नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 6 ऑक्टोबर, तर आपल्या daily current affairs सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, विष्णुदास भावे गौरव पदक 2025 कोणाला देण्यात येणार आहे? काय विचारलेले आहे बघा, विष्णुदास भावे गौरव पदक 2025. तर हा पुरस्कार देण्यात येणार आहे नीना कुलकर्णी यांना, म्हणून पर्याय क्रमांक 1 बरोबर आहे. विष्णुदास भावे गौरव पदक 2025 हा पुरस्कार देण्यात येणार आहे ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांना. यावर्षीचा 58वा पुरस्कार आहे, म्हणजेच विष्णुदास भावे गौरव पदक 2025ची 58वी आवृत्ती आहे. 5 नोव्हेंबर 2025 रोजी सांगली येथे हा पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. पुरस्काराचे स्वरूप आहे गौरव पदक, 25,000 रोख रक्कम आणि स्मृतिचिन्ह. हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार मराठी रंगभूमीवरील मानाचा आणि सर्वोच्च पुरस्कारांपैकी एक मानला जातो. दरवर्षी नाट्यक्षेत्रातील उल्लेखनीय कार्यासाठी हा पुरस्कार दिला जातो. तर विष्णुदास भावे गौरव पदक 2025 देण्यात येणार आहे ज्येष्ठ अभिनेत्री नीना कुलकर्णी यांनी. त्याचप्रमाणे बघा, 2025 सालचा त्यांना अखिल भारतीय नाट्य परिषदेकडून सर्वोत्कृष्ट अभिनेत्री पुरस्कार आणि जीवनगौरव पुरस्कारही देण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिप 2025चे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, शरद कमल अचंता. टेनिसपटू आहे ते. आशियाई टेबल टेनिस चॅम्पियनशिप 2025चे ब्रँड अँबॅसेडर म्हणून शरद कमल अचंता यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. तर शरद कमल अचंता हे भारतातील सर्वात सन्मानित टेबल टेनिस खेळाडू आहेत. तर त्यांनी यापूर्वी 10 वेळा राष्ट्रीय विजेते आहेत ते, तसेच ITTF athletes कमिशनचे सहअध्यक्ष आणि भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनच्या ॲथलीट्स कमिशनचे उपाध्यक्ष आहेत. त्यांना 2004मध्ये अर्जुन पुरस्कार देण्यात आलेला आहे. 2019मध्ये पद्मश्री आणि 2022मध्ये खेलरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे. आंतरराष्ट्रीय टेबल टेनिस महासंघ आणि आशियाई टेबल टेनिस युनियन याद्वारे आयोजित आशियाई टेबल टेनिस सांघिक अजिंक्यपद स्पर्धा ही खंडातील एक प्रमुख स्पर्धा असते. तर 2025 मधील ही 28वी आवृत्ती आहे. कालावधी असणार आहे 11 ते 15 ऑक्टोबर 2025 दरम्यान आणि ओडिसातील भुवनेश्वर या ठिकाणी याचे आयोजन करण्यात येणार आहे. आयोजन करणार कोण आहे? तर भारतीय टेबल टेनिस फेडरेशन. ही ओडिसामध्ये होणारी पहिली आशियाई स्तरावरील टेबल टेनिस अजिंक्यपद स्पर्धा आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय बॉक्सिंग महासंघाने प्रथमच कोणत्या शहरात BFI cup 2025 आयोजित केला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, चेन्नई या ठिकाणी. BFI cup 2025 आयोजक आहेत भारतीय बॉक्सिंग महासंघ, स्थळ आहे चेन्नई, कालावधी आहे 1 ते 7 ऑक्टोबर 2025 दरम्यान. यामध्ये स्पर्धा कोणत्या असणार आहेत? तर पुरुष आणि महिलांसाठी प्रत्येकी 10 जागतिक बॉक्सिंग वजन श्रेण्या, म्हणजे 10 वजन श्रेण्यामध्ये ह्या स्पर्धा होणार आहे पुरुष आणि महिलांसाठी. यामध्ये सुवर्ण आणि रौप्य पदक विजेते बॉक्सर्सना एलिट राष्ट्रीय शिबिरात स्थान मिळणार आहे.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी नमो व्हॅनचे उद्घाटन कोठे केले? तर बघा, केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी नुकतेच नमो व्हॅनचे उद्घाटन केलेले आहे. तर हे कोणत्या ठिकाणी केलेले आहे? तर पर्याय क्रमांक 3 बरोबर आहे, मानेसर, हरियाणा राज्यातील मानेसर या ठिकाणी. ऑक्टोबर 2025 मध्ये केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी नमो व्हॅनचे उद्घाटन केलेले आहे. हरियाणा राज्यातील मानेसर या ठिकाणी हे उद्घाटन करण्यात आले. वन्यजीव सप्ताह 2025च्या उत्सवाचा एक भाग म्हणून हे उद्घाटन करण्यात आलेले आहे. तर बघा, वन्यजीव सप्ताह हा दरवर्षी 2 ते 8 ऑक्टोबर दरम्यान साजरा केला जातो. त्या अंतर्गतच पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी नमो व्हॅनचे उद्घाटन केलेले आहे. सप्ताह साजरा करण्याचा उद्देश काय आहे? तर वन्यजीव संरक्षण आणि पर्यावरणीय संतुलनाबद्दल जनजागृती करणे, जनतेच्या संवर्धन प्रयत्नांमध्ये सहभागाला प्रोत्साहन देणे. 2025ची थीम आहे सेवा पर्व, निसर्गाप्रती सेवा आणि जबाबदारीची भावना वाढवणे. बघा, असे विचारला जाऊ शकतो की वन्यजीव सप्ताह दरवर्षी कधी साजरा केला जातो? तर 2 ते 8 ऑक्टोबर दरम्यान. 2025ची थीम काय आहे? तर सेवा पर्व, निसर्गाप्रती सेवा आणि जबाबदारीची भावना वाढवणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, केंद्रीय मंत्रिमंडळाने राष्ट्रीय डाळी अभियानला कधी मान्यता दिली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1 ऑक्टोबर 2025 रोजी. 1 ऑक्टोबर 2025 रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाने राष्ट्रीय डाळी अभियानला मान्यता दिलेली आहे. तर हे राष्ट्रीय डाळी अभियान हे 2025-26च्या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पात जाहीर करण्यात आलेले होते. राष्ट्रीय डाळी अभियान हा 6 वर्षांचा उपक्रम असणार आहे. अंमलबजावणीचा कालावधी बघा 2025-26 ते 2030-31 या 6 वर्षांमध्ये हे अभियान राबवण्यात येणार आहे. यासाठी आर्थिक खर्च येणार आहे 11,440 कोटी रुपये. राष्ट्रीय डाळी अभियानाचे उद्देश काय आहे? तर देशांतर्गत उत्पादन वाढवणे आणि डाळींमध्ये स्वयंपूर्णता आणणे. हे अभियान भारतातील डाळी उत्पादन वाढवणे, पोषण सुधारणा करणे आणि शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे यावर लक्ष केंद्रित करेल. याचा उद्देश असणार आहे आत्मनिर्भर भारत धोरणाशी सुसंगत राहून देशातील डाळीची गरज भागवणे आणि आयात कमी करणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, विंग्स ऑफ व्हॅलर या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, स्वप्नील पांडे. हवाई दल प्रमुख air chief marshal AP Singh यांनी विंग्स ऑफ व्हॅलर या पुस्तकाचे नुकतेच प्रकाशन केलेले आहे. या पुस्तकाचे लेखक आहेत स्वप्नील पांडे. प्रकाशन कोणी केलेले आहे? तर हार्पर कॉलिन्स इंडिया या प्रकाशनाने हे पुस्तक प्रकाशित केलेले आहे. पुस्तकाचा विषय आहे भारतीय हवाई दलाच्या सर्वात धाडसी मोहिमांवर आधारित. तर यामध्ये आताच नुकतेच झालेले ऑपरेशन सिंदूर आहे याचा तपशीलवार वर्णन एका प्रकरणामध्ये दिलेले आहे. तर विंग्स ऑफ व्हॅलर या पुस्तकाचे लेखक आहेत स्वप्नील पांडे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणाची आंतरराष्ट्रीय पॅरालिम्पिक समितीचे अध्यक्ष म्हणून तिसऱ्यांदा नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अँड्रू पार्सन्स.
2025च्या IPC महासभेत अँड्रू पार्सन्स यांची तिसऱ्यांदा आंतरराष्ट्रीय पॅरालिम्पिक समितीचे अध्यक्ष म्हणून निवड झालेली आहे. तर IPC महासभा ही 28 सप्टेंबर 2025 रोजी दक्षिण कोरियाच्या सिओलमध्ये आयोजित करण्यात आलेली होती. त्यांची शेवटच्या 4 वर्षांच्या कार्यकाळासाठी नियुक्ती झालेली आहे. तर बघा, IPC चे अध्यक्ष हे तीनदाच होऊ शकतात, त्यामुळे आता त्यांची तिसऱ्यांदा निवड झालेली आहे. त्यामुळे हा त्यांचा शेवटचा कार्यकाळ असणार आहे. पुढील 4 वर्षांसाठी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्यांची पहिल्यांदा नियुक्ती 2017मध्ये झालेली आहे आणि आता हे तिसऱ्यांदा निवड झालेली आहे, त्यामुळे हा त्यांचा शेवटचा कार्यकाळ असणार आहे 4 वर्षांचा. तर हे जे अँड्रू पार्सन्स आहेत हे ब्राझिलियन प्रशासक आहेत. आता बघा, आंतरराष्ट्रीय पॅरालिम्पिक समिती स्थापना झालेली आहे 22 सप्टेंबर 1989 रोजी. मुख्यालय आहे जर्मनीतील बॉन या ठिकाणी. सदस्य आहेत 185. अधिकृत भाषा आहे इंग्रजी आणि यजमान देशाची अधिकृत भाषा. अध्यक्ष आहेत अँड्रू पार्सन्स, उपाध्यक्ष आहेत डुआन काले. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकताच तमिळनाडू सायंटिस्ट अवॉर्डने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? तमिळनाडू सायंटिस्ट अवॉर्ड याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, doctor R Arthur James. Doctor R Arthur James यांना पर्यावरण विज्ञान क्षेत्रातील त्यांच्या उत्कृष्ट योगदानाबद्दल तमिळनाडू शास्त्रज्ञ पुरस्कार 2022ने सन्मानित करण्यात आलेले आहे. तमिळनाडू शास्त्रज्ञ पुरस्कार याला तानसा पुरस्कार असे म्हणतात. हा आता जो पुरस्कार देण्यात आलेला आहे डॉक्टर आर आर्थर जेम्स यांना हा 2022साठी पुरस्कार देण्यात आलेला आहे. कशासाठी देण्यात आलेला आहे? तर त्यांच्या पर्यावरण विज्ञान क्षेत्रातील उत्कृष्ट योगदानाबद्दल. डॉक्टर आर आर्थर जेम्स हे डॉक्टर भारतीदासन विद्यापीठाच्या सागरी विज्ञान विभागाचे प्राध्यापक आणि प्रमुख आहेत. हा पुरस्कार त्यांना उदगमंडलम येथील आदिवासी विकास संशोधन केंद्रामध्ये आयोजित करण्यात आला होता. तानसा पुरस्कार बघा, तमिळनाडू राज्य विज्ञान आणि तंत्रज्ञान परिषदेने राज्यातील शास्त्रज्ञांसाठी सर्वोच्च सन्मान म्हणून सुरू केलेला आहे. कोणत्या राज्याने? तमिळनाडू राज्याने सुरू केलेला आहे. कशासाठी? तर राज्यातील शास्त्रज्ञांच्या सर्वोच्च सन्मान म्हणून. पुरस्कार रक्कम असते 50,000 रोख रक्कम आणि प्रशस्तीपत्र. तानसा पुरस्काराचे उद्दिष्ट काय आहे? तर विज्ञान आणि तंत्रज्ञानातील नवोपक्रम व संशोधनाला प्रोत्साहन देणे, समस्या सोडवण्याचे प्रोत्साहन देणे आणि विशेषतः तरुणांना प्रभावी संशोधनासाठी प्रेरित करणे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, युनियन बँक ऑफ इंडियाचे महाव्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, आशिष पांडे. सप्टेंबर 2025मध्ये आशिष पांडे यांची युनियन बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून नियुक्ती केलेली आहे. ते ए मनी मेखलाई यांची जागा घेतील. यापूर्वी ते बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये कार्यकारी संचालक म्हणून काम करत होते.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर कोणते शहर बनले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, चंदीगड. चंदीगडला अधिकृतपणे भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर घोषित करण्यात आले आहे. 30 सप्टेंबर 2025 रोजी अधिकाऱ्यांनी शहरातील शेवटची झोपडपट्टी शहापूर कॉलनी पाडली. त्यावेळेस चंदीगडला अधिकृतपणे भारतातील पहिले झोपडपट्टीमुक्त शहर म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. तर ही जी मोहीम राबवलेली होती चंदीगडमध्ये 12 वर्षापासून राबवण्यात आलेली होती. याचा परिणाम काय झाला तर 520 एकरहून अधिक सार्वजनिक जमीन प्रशासनाने परत मिळवली. कल्याण कॉलनी ही चंदीगडमधील सर्वात मोठ्या वसाहतींपैकी एक होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, Homecoming mental health journey of resilience healing and wholeness हे पुस्तक अलीकडेच कोणी लिहिले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1 आणि 2, म्हणजेच नेहा कृपाल आणि नंदिनी मुरली या दोघींनी मिळून हे पुस्तक लिहिलेले आहे. वेस्टलँड बुक्स यांनी प्रकाशित केलेले आहे हे पुस्तक. लेखिका कोण आहेत? नेहा कृपाल आणि डॉक्टर नंदिनी मुरली. पुस्तकाचे नाव काय आहे? Homecoming mental health journeys of resilience healing and wholeness. हे भारतातील पहिलेच संकलन आहे ज्यामध्ये 11 महिला नेत्यांच्या मानसिक आरोग्याबद्दलच्या सत्यकथा देण्यात आलेल्या आहेत. तर बघा, या दोन लेखिका आहेत, त्यांच्या संदर्भात आपण माहिती अभ्यासूया. नेहा किरपाल, तर या व्यवसायाने ओळख त्यांची बघा सर्जनशील आणि सामाजिक उद्योजक आहेत. इंडिया आर्ट फेअर ही संस्था त्यांनी स्थापन केलेली आहे. मानसिक आरोग्य उपक्रम, वैयक्तिक अनुभवांमुळे त्या मानसिक आरोग्य क्षेत्राकडे वळलेले आहेत. आमा 2019मध्ये संस्था स्थापन करण्यात आली, तर या त्यांच्या सहसंस्थापक आहेत. ही संस्था भारतातील सर्वात मोठी खाजगी मानसिक आरोग्य सेवा संस्था आहे. चिल्ड्रन फर्स्ट या उपक्रमामध्ये किंवा या संस्थेमध्ये बाल व युवा मानसिक आरोग्य संस्थेसोबत त्यांची भागीदारी आहे. तसेच इंडिया मेंटल हेल्थ अलायन्स यांच्या संस्थापक सदस्य आहेत. मानसिक आरोग्य व्यवसायासाठी क्षमता आणि निर्माण नेटवर्क ही संस्था करते. त्यांना मिळालेले पुरस्कार बघा, यंग ग्लोबल लीडर, नारी शक्ती आणि NDTV Indian of the year आणि बिझनेस लेडी पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. दुसऱ्या लेखिका आहेत डॉक्टर नंदिनी मुरली. तर त्या मानसिक आरोग्य क्षेत्रातील लिंग संवेदनशील आणि आघात जागरूक कार्यकर्ते आहेत. जेंडर स्टडीजमध्ये त्यांनी PhD मिळवलेली आहे नेदरलँड्समधून. पतीच्या आत्महत्येनंतर हे क्षेत्र जीवनध्येय बनवले त्यांनी. मदुराईत स्पीक उपक्रमाची स्थापना केलेली आहे. स्पीक टू US helpline सुरू केलेली आहे त्यांनी. प्रोजेक्ट स्पीक हा ग्रामीण PTSD प्रतिबंधक मॉडेल आहे. त्यांचे पुस्तक दुसरे कोणते प्रसिद्ध आहे बघा, left behind surviving suicide loss. आत्महत्या प्रतिबंध व जगण्याची इच्छा वाढवण्यावर त्या व्याख्याने देतात. तर या दोघींनी मिळून हे पुस्तक लिहिलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कल्याण कुमार.
सप्टेंबर 2025मध्ये कल्याण कुमार यांची सेंट्रल बँक ऑफ इंडियाचे MD आणि CEO म्हणून नियुक्ती केलेली आहे. ते सध्या पंजाब नॅशनल बँकेचे कार्यकारी संचालक आहेत. ते MV राव यांची जागा घेतील, जे जुलै 2025मध्ये सेवेतून निवृत्त झालेले होते. त्यांची नियुक्ती पुढील 3 वर्षांच्या कालावधीसाठी करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक संघटनेच्या परिषदेच्या भाग 2 मध्ये अलीकडेच कोणता देश पुन्हा निवडून आला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भारत हा देश. भारताची 2025 ते 2028 या कालावधीसाठी आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक संघटनेच्या परिषदेच्या भाग 2 मध्ये पुनर्निवड झालेली आहे. ही निवड 27 सप्टेंबर 2025 रोजी मॉन्ट्रियल येथे झालेल्या 42व्या ICAO महासभेच्या सत्रादरम्यान झाली. ICAO कौन्सिलचा भाग 2 हा आंतरराष्ट्रीय नागरी हवाई नेव्हिगेशन सेवा प्रदान करणाऱ्या देशांचे प्रतिनिधित्व करतो. 193 सदस्य राष्ट्रांद्वारे निवडून आलेली 36 सदस्यीय परिषद पुढील 3 वर्षांसाठी संघटनेची धोरणे आणि दिशा ठरवते. भारत हा ICAOचा संस्थापक सदस्य असून 1944 पासून सतत परिषदेमध्ये सहभाग घेतो. आंतरराष्ट्रीय नागरी विमान वाहतूक संघटना स्थापना झालेली आहे 1944 मध्ये. मुख्यालय आहे मॉन्ट्रियल, कॅनडा. सदस्य आहेत 193 देश. ICAO काउन्सिलमध्ये एकूण 36 सदस्य असतात, ज्यांचा कार्यकाळ 3 वर्षांचा असतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच सौर तंत्रज्ञानाचा वापर करून समुद्राचे पाणी पिण्यायोग्य कोणी बनवले? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, IISc Bengaluru. Bengaluru येथील IISc येथील शास्त्रज्ञांनी सायफन चालित थर्मल डिसेलिनेशन सिस्टीम विकसित केली आहे, जी समुद्राच्या पाण्याचे स्वच्छ पिण्याच्या पाण्यात रूपांतर करते. ॲल्युमिनियम आणि फॅब्रिकसारख्या कमी किमतीच्या साहित्यापासून बनवलेली ही सिस्टीम पूर्णपणे सौर ऊर्जेवर किंवा उष्णतेच्या टाकाऊ पदार्थांवर चालते. थर्मल डिसेलिनेशन ही एक प्रक्रिया आहे जी उष्णतेचा वापर करून खाऱ्या पाण्यातील शुद्ध पाण्याचे बाष्पीभवन करते. नैसर्गिक जलचक्राचे अनुकरण करून क्षार मागे सोडून बाष्प गोड्या पाण्यात रूपांतरित करते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नुकतेच ज्येष्ठ अभिनेत्री संध्या यांचे निधन झाले, त्यांनी कोणत्या चित्रपटात काम केले आहे? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पिंजरा. ज्येष्ठ अभिनेत्री संध्या यांचे 3 ऑक्टोबर 2025 रोजी निधन झाले. त्या ज्येष्ठ मराठी आणि हिंदी अभिनेत्री व नृत्यांगना होत्या. त्यांचे नाव संध्या शांताराम, मूळ नाव होते विजया देशमुख. त्या दिग्दर्शक V. Shantaram यांच्या पत्नी होत्या. त्यांनी 46 वर्षांच्या कारकिर्दीत एकूण 14 चित्रपट केले. शेवटचा चित्रपट चंदनाची चोळी अंग अंग जाळी. गाजलेले चित्रपट होते बघा, पिंजरा हा पिक्चर खूप गाजला मराठीमध्ये. दुसरा होता अमर भूपाळी, झनक झनक पायल बाजे, दो आंख बारा हात आणि नवरंग हे त्यांचे प्रसिद्ध चित्रपट होते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.